आज जो वैभवदादा आणि सदाशिवराव पाटील यांच्या घरावर झालेला हा जो प्रकार आहे, तो प्रकार जो आपला सुनील मेटकरी आहे, या सुनील मेटकरचा पहिल्यांदा मी त्याचा निषेध करतो की अशा चांगल्या व्यक्ती आम्ही समजत होतो, परंतु ही एकदम वाईट वृत्तीचा हा माणूस आहे, आज या विटे शहराला माहिती झालेला आहे. तसंच हा सुनील मेटकरी हा व्यक्ती आहे, पण त्याच्या पाठीमागची जी शक्ती आहे कोण आहे त्याचाही आम्ही निषेध करतो. आता हे सांगण्याच्या आणि लोकांना कळण्याच्या वेगळा काही विषय नाही. सुनील मेटकरी हा सदाशिवराव भाऊ पाटील यांचा कट्टर विरोधक आहे आणि केलेला तिने प्रकार हा आता नगरपालिकेच्याही इलेक्शनला त्या व्यक्तीने केलेलं असावं आणि आत्ताही जिल्हा परिषदेचा आणि पंचायत समितीच्या या माध्यमातून हे सगळं प्रकार चालू असल्याचं असे माझी ठाम माझी खात्री झालेली आहे. आणि खरं म्हणजे सुनील मेटकरीला मला सांगायचं आहे आणि त्याच्या नेत्याला बी मला सांगायचं आहे की ही जी प्रकार आहे खरं म्हणजे तुम्ही माणसाची मनं माणसाच्या मनानं जिंका, अशा काळ्या अघोऱ्या वृत्तीनं खरं म्हणजे तुमच्या त्या रक्तातच आणि तुमच्या स्वभावातच आहे की तुम्ही गुवाहाटीला गेला म्हणजे हे सगळं तुमचं जे चित्र जे आहे ते आज विटे शहरानं आखो देखा हाल बघितलेला आहे. खरं म्हणजे सदाभाऊंच्या घरापाशी काळी जादू टोना करण्यासाठी आणलेला बंगाली आणि त्याचा सूत्रधार, त्याला गाडीवर घेऊन फिरणारा सुनील मेटकरी, याला माझं आव्हान आहे, या तुमच्या काळ्या मेट या तुमच्या काळ्या धंद्यानं आणि काळ्या जादूनं सदाशिवराव भाऊचं काही वाकडं होणार नाही. तुमचा हा समाज आहे की तुम्हाला सदाभाऊंचं घर संपवण्यासाठी बंगाला जावं लागतंय. इथंच वैभवदादाची ताकद आणि सदाभाऊंची ताकद तुम्हाला सगळ्या विटेला तालुक्याला माहिती आहे. म्हणून हो झालेला प्रकार निंदनीय आहे, मी जाहीर निषेध करतो.
आमच्या सर्वांचे नेते आदरणीय भाऊ यांच्या घरासमोर दुपारी अतिशय निंदनीय असा एक प्रकार घडलेला आहे. एका बंगाली इस्मानं कुठल्या तरी एक काळी जादू टाईप असं काहीतरी तो करत होता, असं तिथल्या लोकांनी आमच्या रेड हँड त्यांना पकडलं. नंतर तो व्यक्ती पळून गेला, परंतु थोड्या वेळानं परत तोच व्यक्ती तिथं येऊन परत तोच प्रकार केल्यामुळं त्याला रेड हँड पकडला असता त्यानं हे सगळं सुनील मेटकरी ह्या यांच्या सांगण्यावरून केलेलं आहे असं त्यानं सर्व सांगितलेलं आहे. विटे शहराच्या इतिहासात आजपर्यंत असं कधी घडलेलं नाही आहे. एखाद्या माजी आमदारांच्या घराच्या समोर भर दिवसा आणि आजच्या प्रजासत्ताकाच्या दिनादिवशी जर ही लोकं अशी धाडस करत असतील तर ह्याच्यामागे यांचा उद्देश काय आहे, ह्याच्यामागे हे कशासाठी करत आहेत आणि ह्याच्यामागे त्यांचं कारण काय असावं, ह्याचा सर्व पोलिसांनी तपास करावा. ह्यांच्यावर जी आता नवीन कलम आहे जादूटोणा कायदा, त्यांच्या अंतर्गत अतिशय कठोर अशी कारवाई करावी. जर ह्याच्या मुळापर्यंत पोलीस आणि प्रशासन नाही गेलं तर आम्हाला नजीकच्या काळात ह्याचा गंभीर परिणाम होऊन विटे शहर आम्हाला अनेक वेळा सगळ्यांना आम्हाला त्रास द्यायचा हेतू नाही आहे, परंतु ह्याचं जर नाही डिटेलमध्ये गेलं आणि त्याचा तपास नाही केला तर आम्हाला नाही असतो ह्याचा विटे शहर बंद करून आम्हाला ह्याचा मुळापर्यंत जावं लागेल. त्यामुळं सदर घटना अत्यंत खेदजनक आहे. सदर घटनेचा आमच्या सर्व पार्टीच्या वतीनं आणि आमच्या सर्व मित्र कंपनी आणि माजी नगरसेवकांच्या वतीनं तीव्र शब्दात मी निषेध करतो आणि सदर आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मी प्रशासनाला मागणी करतो. ह्या गोष्टीवर आता पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे, पोलिसांचा तपास चालू आहे आणि हे सर्व दुर्दैवाने आमच्याच कार्यकर्त्यांनी पकडून खोलात जाऊन केलं. अत्यंत मला शॉकिंग आहे की त्यांच्या मोबाईलमध्ये आदरणीय वैभवदादांच्या नवीन घराचा मॅप होता, त्यांच्या जुन्या घराचा मॅप होता. म्हणजे यांना पुढं काय करायचं आहे, ह्यातनं आणखीन काही मोठं काय यांना षडयंत्र करायचं आहे का, अशी शंका आमच्या कार्यकर्त्यांना वाटत आहे. म्हणून माझं पोलीस प्रशासनाला नम्र विनंती आहे, याचा सखोल तपास करावा, अन्यथा आम्हाला आमच्या पद्धतीने याचा तपास करावा लागेल. या निवडणुकीच्या वातावरणात आता हे आम्हाला निदर्शन आले भर दिवसा झालं म्हणून हे जे आधी काय घडलंय का काय अशी आमच्या कार्यकर्त्यांची मोठी शंका आहे. तसंच आता ह्या जिल्हा परिषद पंचायतीमध्ये निवडणूक आहेत, ह्याच्या अनुषंगाने काय केलं असेल का ह्याची आम्हाला शंका आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनानं याचा सखोल तपास करावा असं मी आमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांना विनंती करत आहे.